राजकारण एका बाजूला आणि नात्यांचं समीकरण दुसऱ्या बाजूला. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या हीच चर्चा जोरात सुरू आहे. विषय ठाकरे बंधूंच्या पुन्हा एकत्र येण्याचा. गेले अनेक दिवस Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठी वाढल्या. कधी सार्वजनिक कार्यक्रमात तर कधी कौटुंबिक सोहळ्यांमध्ये. या भेटींमुळे त्यांच्यातील जुना वाद विसरला जातोय की काय, अशी शंका अनेक राजकीय विश्लेषकांना येते. आणि आता ही चर्चा एका नव्या वळणावर येऊन थांबली. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं Raj Thackeray थेट Matoshree वर गेले होते. त्यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या Raj Thackeray यांनी Matoshree वर जाऊन Matoshree लाच एक वेगळा अर्थ दिला. या भेटीने अनेकांच्या भुवया उंचावल्या. एकाच रक्ताची माणसं, पण राजकीय वाटा वेगवेगळ्या. पण आता दिसतंय की रक्ताचं नातं राजकारणापेक्षा मोठं आहे. आता पुढचा टप्पा काय, असा प्रश्न सर्वांना पडला होता आणि तोच प्रश्न आता गणपती बाप्पाच्या दारी येऊन थांबलाय. आपल्याला माहीत आहे की गणपती बाप्पा हा सर्वांना एकत्र आणतो. आता हेच ठाकरे बंधू गणपती बाप्पाच्या साक्षीनं एकत्र येणार का, या प्रश्नाचं उत्तर शोधायला राजकारणी आणि सामान्य नागरिकही उत्सुक आहे. तुम्ही विचाराल की ही चर्चा सुरू झाली तरी कशी? याचं कारण आहे राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे. एका कार्यक्रमात अमित ठाकरेंना याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी थेट उत्तर दिलं नाही, पण त्यांचा चेहरा आणि बोलण्याचा अंदाज सांगत होता की काहीतरी मोठं घडणार आहे. अमित ठाकरेंनी थोडा सस्पेन्स वाढवला आणि म्हणाले, हा तर कौटुंबिक विषय आहे. पण त्यांच्या या वाक्यानेच या चर्चांना आणखी वेग आला. राजकारणातली समीकरणं वेळेनुसार बदलतात. एकीकडे Raj Thackeray यांनी युतीबद्दल उघडपणे काहीही बोललेलं नाही, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी मात्र याबद्दल संकेत दिलेत. गेल्या काही दिवसात त्यांच्या नात्यातील वीण घट्ट झाल्याचं दिसत आहे. अनेकदा ते वेगवेगळ्या सोहळ्यांमध्ये एकत्र दिसले आहेत. तुमच्या लक्षात आहे ना, Raj Thackeray जेव्हा Matoshree वर गेले तेव्हा अनेकांना धक्का बसला, कारण 2006 नंतर Raj Thackeray आणि shivsena यांच्यातील अंतर मोठं झालं होतं. पण आता नात्याचा हा सेतू पुन्हा बांधला जात आहे. हे पहिल्यांदाच घडत नाहीये. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यातील भेटीगाठींची एक मोठी यादी आहे. 2012ला उद्धव ठाकरे लीलावती हॉस्पिटलमध्ये असताना Raj Thackeray त्यांना भेटायला गेले होते. 2015मध्ये जहागीर आर्ट गॅलरीत उद्धव ठाकरेंच्या छायाचित्रांच्या प्रदर्शनाला Raj Thackeray उपस्थित होते. 2015मध्ये शरद पवारांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर आले होते. 2019मध्ये अमित ठाकरेंच्या लग्नात उद्धव ठाकरे सहकुटुंब आले होते. 2019मध्येच उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीला Raj Thackeray उपस्थित होते. 2021मध्ये बाळासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाला दोन्ही ठाकरे एकत्र होते. 2024मध्ये राज ठाकरेंची बहीण जयवंती देशपांडे यांच्या मुलाच्या लग्नात दोन्ही बंधूंची भेट झाली होती. 2025मध्ये एका सरकारी अधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्नातही दोन्ही ठाकरे एकत्र दिसले. या भेटीगाठी पाहता त्यांच्यातील व्यक्तिगत संबंध नेहमीच चांगले होते असं दिसतं.
पण राजकारणामुळे ते दूर होते. आता पुन्हा एकदा राजकारण बाजूला ठेवून ते एकत्र येणार का? राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दरवर्षी गणपती बाप्पा विराजमान होतात. राजकीय नेत्यांपासून ते बॉलिवूडच्या सेलिब्रिटीपर्यंत अनेक जण बाप्पाच्या दर्शनासाठी येतात. यावर्षी Uddhav Thackeray आपल्या कुटुंबासोबत शिवतीर्थावर जाणार का, ही उत्सुकता सर्वांना आहे. जर ते गेले तर एक कौटुंबिक भेट नसेल तर या भेटीचे राजकीय पडसाद महाराष्ट्रभर उमटतील. पुढील काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांमध्ये मनसे आणि उद्धव ठाकरेंची shivsena एकत्र येणार का, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पण गणपती बाप्पाच्या साक्षीनं या प्रश्नाचं उत्तर मिळण्याची शक्यता आहे. कारण जेव्हा नातं आणि राजकारण एकत्र येतं तेव्हा मोठे निर्णय होतात. या सगळ्या परिस्थितीमुळे आता एकच प्रश्न विचारला जात आहे, गणपती बाप्पा या Thackeray yuti चा श्रीगणेशा करणार का? कल्पना करा, Uddhav Thackeray शिवतीर्थावर पाऊल टाकतात, Raj Thackeray स्वतः आरतीसाठी त्यांना पुढे घेऊन येतात, दोन्ही बंधू एकत्र आरती करतात. या दृश्यांचं चित्र डोळ्यासमोर उभं करा. मीडिया वेडी होईल, सोशल मीडियावर वादळ उठेल आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय सुरू होईल. आजच्या घडीला अजून सस्पेन्स आहे. राज ठाकरेंनी निमंत्रण द्यायचं का, Uddhav Thackeray स्वीकारणार का? उत्तर पुढच्या काही दिवसात मिळेल. शेवट काय, तर राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा डाव. प्यादं कधी राजा होतो, राजा कधी मात खातो सांगता येत नाही. पण जर गणरायाच्या साक्षीनं ठाकरे बंधू एकत्र आले तर 2025 नंतरचं महाराष्ट्राचं राजकारण इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी लिहिलं जाईल, एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.